आज पालखीचा दिवस आहे आणि आता वाजले साधारण 7. तर इथे ओवीची तयारी झालेली आहे आणि माझी देखील तयारी झालेली आहे. चारवी तयारी करत आहे आणि आता इथे पालखी येईल तर पालखीच्या स्वागतासाठी आम्ही आता थांबणार आहोत. तर आरती वगैरे करावी लागते. हे बघा, काल काढली होती मेहंदी, किती छान अशी रंगलेली आहे. आणि इकडे ओवीची, इकडे चारवीची.
माझी तर तुमच्यापेक्षा जास्त रंगली.
हो हो, तू परवा दिवशी लावली होती ना, मी काल लावली. आता हे ना 12 नंतर रंग खूप छान चढेल हिचा. 12 नंतर ना छान रंग चढेल, तुझ्यासारखीच होईल. माझी सर्व तयारी तर झालेली आहे, फक्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही वेणी. तर लग्न झाल्यापासून मिस्टर मला नेहमी अशी वेणी घेत असतात, कारण त्यांचे बाबा नेहमी त्यांच्या आईसाठी वेणी आणायची. तर बाबांची आठवण अशी आहे की ते सुद्धा माझ्यासाठी अशी वेणी घेत असतात आणि खूप छान आहे ही वेणी. आता हीच घालायची फक्त राहिलेली आहे, तर ते आता मी घालते, म्हणजे माझी तयारी ओके.
धीरज दादा, हे बघ तिथे. मोहन, हाय. से हाय. दाखवते तू.
गलत घाल, गलत घाल, बाबा आला तिथून, गलत घाल.
घाल पटकन रुद्र गळ्यात. गळ्यात घाल.
नाही बाई, वाजवते.
रुद्र, घाल ते गळ्यात. हाय.
आला बाबा, आला बाबा.
रुद्र, घालून घे. रुद्र, घाल. रुद्र, से हाय.
काय झालं ना मम्मी?
रुद्र, से हाय.
हा, आज का ते धीरज काका पत्ता दिलेला. धीरज काका टोपी द्यायची ना.
मम्मी.
पालखी मंदिरामधून निघते आणि संपूर्ण गावातून पालखी जात असते. प्रत्येकाच्या दारासमोर आल्यानंतर साधारण 1 ते 2 मिनिटासाठी पालखी उभी केली जाते. त्यानंतर घरातील जी महिला असते तर ती पालखीला ओवाळते. त्यानंतर पालखीमध्ये नारळ देखील ठेवला जातो. इथे पालखीला मी ओवाळलं. त्यानंतर माझी चुलत सुनबाई आहे तर तिने देखील इथे पालखीला ओवाळलं. त्यानंतर जाऊबाईंनी पालखीचं दर्शन घेतलं आणि पालखी पुढे गेली. अशा प्रकारे प्रत्येक घरासमोर पालखी उभी केली जाते आणि घरातील प्रत्येक महिला पालखीला ओवाळत असते.
रुद्र.
चला जरांगे पाटील आले. चला माऊली चला, वेळ झाला कीर्तनाला. चला पाटील उरकता घ्या.
चला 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 चला.
पाटील उरकता घ्या, लाजच्या दिवशी आलात तुम्ही.
शिटी वाजव दुसरा. हा, शिटी वाजव दुसरा.
वरती धरा.
थांबा माऊली, ओ माऊली थांबा, घाई करू नका, इकडे घाई नाही. ते फुग तुमच्या दोघांचे लावतो, थांबा जरा.
काकी साई.
माऊली थांबा जरा, दिल द्या आम्हाला, तेवढं तरी मान द्या.
अरे बाप्पा.
अरे बाबा.
इथे माझ्या चुलत ज्या जावा आहेत त्यांनी पालखीचं स्वागत केलं. त्यानंतर पालखी पुढे जाण्यासाठी सज्ज झाली. अशा प्रकारे पालखी संपूर्ण गावभर फिरवली जाते. पालखीच्या मागे अभंग म्हटले जातात. इथे आमच्या गावातील लोकच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील लोक देखील आलेली आहेत, कारण आज काल्याचं कीर्तन आहे आणि काल्याचं कीर्तन ऐकण्यासाठी भरपूर लांबून देखील लोक इथे येत असतात. आणि तुम्ही पाहू शकता इथे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये लोक दिसत आहेत. इथे पुरुषांबरोबर महिला देखील अभंग म्हणत आहेत आणि महिलांच्या डोक्यावरती आपल्याला छोट्या छोट्या तुळशी वृंदावन देखील दिसत आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की प्रत्येक दारोदारी रांगोळी काढलेली आपल्याला पाहायला मिळेल. पालखीचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे फुगडी आणि इथे प्रत्येक महिला आवर्जून फुगडी खेळत आहेत. इथे माझ्या जाऊबाई फुगडी खेळत आहेत माझ्याबरोबर आणि या पालखीमध्ये ओवीने सर्वात जास्त फुगडी खेळलेली आहे. तर तुम्हाला इथे संपूर्ण मी व्हिडिओ दाखवत आहे फुगडी खेळलेला.
अरे माझ्या बाजू, अरे जागा द्या. अरे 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 अरे, दीदी बरोबर खेळ जा. हा.
आतमध्ये ते खेळते. नमस्कार.
राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा राधा. माईक चालू करा, मृदंगवाल्याकडून माईक चालू करा, मृदंगाचे माईक चालू करा.
माझ्या तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घर, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिले घर.
तुझ्यासाठी सोडिले संसार.
मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना. तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी. तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
पालखीला मंदिरापर्यंत घेऊन जाईपर्यंत सर्व छान असे फुगडी खेळत होते. इथे कुठलाही भेदभाव नाही आहे की कोणी फुगडी खेळायची, कारण प्रत्येकजण ज्याला ज्याला आवडतं फुगडी खेळायला ते सर्वच जण इथे फुगडी खेळत होते. त्यानंतर चारवी आणि मी आतमध्ये गेलो मंदिरात, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, मारुतीरायांचं दर्शन घेतलं. त्यानंतर इथे पारायणासाठी ज्ञानेश्वरी ठेवली जाते, तर ते देखील आम्ही इथे दर्शन घेतलं. त्यानंतर आता इथे काल्याचं कीर्तन सुरू झालेलं आहे. काल्याच्या कीर्तनाला आता सुरुवात होत आहे. गावाला सप्ताह सुरू होऊन आज 22 वर्ष झाले आणि सप्ताहामध्ये गावाचं वातावरण खूप छान असतं. सर्व एकत्र येऊन हा सप्ताह व्यवस्थित पद्धतीने पार करतात आणि यावर्षी देखील अशाच प्रकारे आमच्या इथे सप्ताह खूप छान असा झालेला आहे.
काला म्हणजे नेमकं तरी काय? जो भगवंतांनी 5500 वर्षापूर्वी केला सवंगड्यानं घेऊन, तो काला नंतर खंडित झाला होता. ज्ञानोबारायांनी क्रांती केली, जयाने घातली मुक्तीची वाटे. तो पुन्हा ज्ञानोबारायांनी काला चालू केला. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराज गोपाळांशी या वाटी.
ज्ञानोबरांनी चंद्रभागेच्या काठावर काला चालू केला आणि तोच काला तुकोबारायांच्या पर्यंत आपल्यापर्यंत येऊन पोहोचला. एकादशी आणि पर्वकाल जर सोडले महाराष्ट्रातले तर महाराष्ट्रात दररोज काला आहे आणि त्या काल्याचे आपण अधिकारी आहोत, हे सगळ्यात मोठं भाग्याची गोष्ट आहे. कारण हा काला वैकुंठात नाहीये महाराज. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष लाभ संत संगे. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काय काल्याचे. काही लोक म्हणतील महाराज काला काला म्हणजे तरी नेमकं काय हो? लाई आणि दही याचं एकत्रीकरण करणं म्हणजे काला आहे का? काही लोक म्हणतील महाराज 20 रुपयाची लाई आम्हाला घरी आणता येईल, 20 रुपयाचं दही आम्हाला घरी आणता येईल. बोलू तुम्हाला, तुम्ही 20 रुपयाची लाई घरी आणाल, 20 रुपयाची दही घरी आणाल, तो काला नाही होणार, फक्त कालवा कालव होईल. काय होईल? काला याच्याकरता आपल्याला खायचंय, ऐका, काला याच्याकरता खायचंय, आपल्याला जन्म मरण खंडित झालं पाहिजे. जन्म मरण, जन्म मरणाच्या येरधारा संपल्या पाहिजेत, याच्याकरता काला. आणि काल्याचा अधिकारी, काला खाण्याचा अधिकार फक्त तुम्हा मला आहे, स्वर्गातल्या देवाधिकांना नाही. विठाला विठाला.
काळ्याच्या कीर्तनाचं महत्त्व महाराजांनी खूप छान असं समजावून सांगितलं. त्यानंतर इथे काळ्याचं कीर्तन जेव्हा संपत आलं तेव्हा सर्व महिलांनी आणलेल्या लाया एकत्र केल्या जातात व लाईमध्ये दही वगैरे घालून सर्वांना प्रसाद म्हणून दिला जातो. तर हा प्रसाद सर्व आवर्जून खात असतात. हा प्रसाद खाऊन झाल्यानंतर मग जेवणाची पंगत लागली. जे बाहेरून आलेली लोकं होती तर ते सर्वात अगोदर इथे जेवायला बसतात. त्यानंतर मग जे गावकरी आहेत ते जेवायला बसतात. आमचं इथे जेवण करून झालं. त्यानंतर मग आम्ही नेरळला परत यायला निघालो. तर नेरळला आल्यानंतर आमच्या सोसायटीतील गणपतीचं विसर्जन होणार होतं, तर त्यासाठी सर्व आम्ही खाली जमा झालो आहोत. आणि इथे बघू शकता गणपती बाप्पाची मूर्ती मखरमधून बाहेर काढलेली आहे आणि ग्रुपमध्ये इथे लेडीजचे तसेच जेंट्सचे फोटो काढून झाले. त्यानंतर मग इथे गणपती विसर्जनासाठी गणपती बाप्पांना घेऊन जात आहोत. तर त्याच्या अगोदर इथे फटाके लावलेले आहेत. जय असो आमच्या राजाची.
मोरया, मोरया. ज्या जल्लोषामध्ये गणपती बाप्पाचे आगमन झाले होते त्याच जल्लोषामध्ये गणपती बाप्पाला निरोप दिला जात आहे. तर इथे DJ लावला होता आणि DJवरती सर्वच खूप छान अशा पद्धतीने डान्स करत होते. त्यानंतर फटाके वाजत होते, तसेच घोषणा देखील दिल्या जात होत्या. तर एकूण 4 वर्ष झाले या सोसायटीमध्ये गणपती बाप्पाला आणलं जातं आणि खूप छान पद्धतीने गणपती बाप्पाच्या प्रत्येक दिवशी काही ना काही छान असे कार्यक्रम ठेवले जातात. त्या अगोदर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे.
गणपती फोन करा मला गेल्यावर.
आता आम्ही सर्व छोट्या हत्तीमधून चाललो आहोत. गणपती बाप्पाला विसर्जनासाठी नदीवर घेऊन जातात. दहिवलीची नदी आहे जिथे मी तुम्हाला या अगोदर देखील गेली होती घेऊन, तर त्याच नदीवरती गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं. तर इथे आम्ही पोचलो आहोत नदीवरती आणि आता बघू शकता इथे Charvi ओवी गेली होत्या पाण्यामध्ये पाय बुडवण्यासाठी आणि खूप अंधार झाला होता. साधारण इथे आम्हाला पोचायला रात्रीचे 10 वाजले होते आणि गणपती बाप्पा जेव्हा काढले तेव्हा 7 वाजले होते. म्हणजे एवढा टाईम आम्हाला गेला गणपती बाप्पाची आम्ही मिरवणूक काढली. आणि मध्ये मग एवढा लांबचा प्रवास कसा म्हणून मग आम्हाला इथे छोट्या हत्तीमधून जावं लागलं. तर इथे गणपती बाप्पाची आरती सुरू आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर सर्वर वंदना.
आरती झाली, त्यानंतर मग छोट्या गणपती बाप्पाची मूर्ती नेली विसर्जनासाठी आणि त्यानंतर मग मोठ्या गणपती बाप्पाची मूर्ती नेली विसर्जनासाठी. माघ महिन्यातील गणपती असो अथवा भाद्रपद महिन्यातील गणपती, जेव्हा पण ते जातात तर तेव्हा मनाला खरंच रुखरुख वाटायला लागते. असं वाटतं गणपती बाप्पा पूर्णपणे दररोजच आपल्या घरामध्ये असावे, त्यांना असं विसर्जन केलं जाऊ नये. परंतु गणपती आले तसे ते 5 दिवस किंवा 10 दिवसच असतात, त्यानंतर त्यांना विसर्जित केलं जातं. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे गावाच्या पालखीचा आणि त्यानंतर मग आमच्या सोसायटीतील गणपती विसर्जनाचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.